अगदी खरं खरं सांगायचं, वनस्पती रोग आणि रोगकारक अवघड जातात की नाही, लक्षात ठेवायला कठीण वाटतात की नाही, आणि आयोग त्याच्यावरतीच प्रश्न विचारतो, त्यामुळे ते इम्पॉर्टंट आहे, मी करायला पाहिजे असं पण वाटतं की नाही? वाटत असेल तर हो म्हणून कमेंट करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला वनस्पती रोग आणि रोगकारक अवघड वाटणार नाहीत, कारण हे वनस्पती रोग आणि त्यांचे रोगकारक लक्षात ठेवण्यासाठी आपण भन्नाट अशा ट्रिक्स पाहणार आहोत. त्याच्यामुळे अवघड अवघड नावंसुद्धा तुमच्या इझिली लक्षात राहतील. आणि दुसरा मुद्दा, आयोगाने तेच तेच क्वेश्चन्स आपल्याला रिपीट कशा पद्धतीने केलेत हे पण तुम्हाला समजेल, त्यामुळे परत प्रश्न जर आला तर त्याचे मार्क्स तुमचे जाणार नाहीत. सो आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण आज जे काही म्हणजे हे लेक्चर घेणार आहोत याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, आयोगाने वनस्पती रोग आणि रोगकारक याच्यावरती जे काही क्वेश्चन्स विचारलेले आहेत ते पाहणार आहोत. पण सुरुवातीला 2017च्या ग्रुप बीला आयोगाने वनस्पती रोगावरती प्रश्न विचारलेला नव्हता, तर काही कीडनाशक, तणनाशक याच्यावरती प्रश्न विचारलेला होता. त्याच्यामुळे ते दोन प्रश्न मी कंबाईंड ग्रुप बी 2017मधून घेतलेत. उद्देश हा आहे की हे दोन प्रश्न पाहिल्यानंतर तुम्ही बाकीच्या इयरचे असे प्रश्न शोधावेत जे आयोगाने कीडनाशक, बुरशीनाशक, तणनाशक याच्याशी रिलेटेड विचारलेले आहेत किंवा वनस्पतींसाठी आवश्यक असणारी पोषद्रव्य याच्यावरती विचारलेले आहेत. ठीक आहे. सो सगळ्यात पहिला प्रश्न आहे, इंडोसल्फॉन हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. पर्याय आहेत बुरशीनाशक, जीवाणूनाशक, तणनाशक आणि कीडनाशक. तर इंडोसल्फॉन जे आहे ना ते कशाचं उदाहरण आहे, तर ते आहे ॲक्च्युली कीडनाशकाचं उदाहरण. थोडी आपण इंडोसल्फॉनची माहिती पाहूया तिथे. इंडोसल्फॉन म्हणजे काय असतं, तर हे एक ऑर्गोक्लोरिन कीटकनाशक आहे जे अल्फा आणि अल्फा अँड बीटा इंडोसल्फान या दोन स्वरूपांचं मिश्रण असतं. याचा उपयोग कुठे केला जातो, तर कापूस, सोयाबीन, चहा, भात, फळे आणि त्याचबरोबर ज्या भाज्या असतात यांच्यासारख्या पिकांवरची जी कीड असते म्हणजे मावा, तुडतुडे, अळी, तर हे मारण्यासाठी म्हणून एंडोसल्फानचा वापर केला जातो. पण हे जे एंडोसल्फान आहे हे थोडंसं घातकसुद्धा आहे. याचे परिणाम काय होऊ शकतात, मानवी आरोग्यावरती याचा परिणाम होतो, मानवी पेशींवरती हे परिणाम करतं, हार्मोन्समध्ये बदल घडवतं, मानवाची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती कमी करतं आणि मज्जासंस्थेवरती सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर याच्यामुळे कॅन्सरसुद्धा होऊ शकतो, कर्करोगास हे कारणीभूत ठरू शकतं. पर्यावरणाचा जर विचार केला तर माती आणि पाण्यामध्ये हे दीर्घकाळ राहतं, त्याच्यामुळे जलचर प्राण्यांसाठी हे अत्यंत विषारी आहे. आता जर समजा हे इतकं घातक आहे, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर केरळमध्ये एक घटना घडलेली, कासारगोड या ठिकाणी हवाई फवारणी करण्यात आली एंडोसल्फॉनची आणि त्याच्यामुळे अनेक पिढ्यांना गंभीर आरोग्य समस्यांना सामोरं जावं लागत आहे. म्हणूनच त्या घटनेला एंडोसल्फॉन शोकांतिका म्हणून ओळखलं जातं. हे नाव लक्षात ठेवा, कासारगोड.
ठीक आहे. मग आता ही घटना कशामुळे घडलेली होती तर एंडोसल्फॉनमुळे घडलेली होती. मग आता हे जे एंडोसल्फॉन आहे याचे जे काही गंभीर परिणाम होत आहेत याच्यामुळे अनेक देशांनी याच्या उत्पादनावरती सुद्धा आणि वापरावरती सुद्धा पूर्णपणे बंदी घातलेली आहे. ठीक आहे. तर स्टॉकहोम कन्व्हेन्शन जे आहे ज्याला म्हणजे हे जे एंडोसल्फान आहे याला सतत सेंद्रिय प्रदूषक म्हणजेच POP ज्याला आपण म्हणतो, तर या यादीमध्ये स्टॉकहोम कन्व्हेन्शनने याला त्या यादीमध्ये टाकलेलं आहे. तर एंडोसल्फानबद्दल फारशी काही माहिती लक्षात ठेवायची गरज नाही, पण एक जस्ट एखादा प्रश्न आयोगाला विचारावा असं वाटला तर तुमच्याकडे एवढी इन्फॉर्मेशन असावी म्हणून ही दिलेली आहे. त्याच्यानंतर 2,4-D हे थोडंसं इम्पॉर्टंट आहे. रिझन काय आहे, 2,4-Dचा वापर कशासाठी केला जातो तर ऑब्व्हियसली तणनाशकासाठी केला जातो. आपण जेव्हा वनस्पतींमधले संप्रेरक अभ्यासतो, वनस्पतींमधली महत्त्वाची संप्रेरक किंवा हार्मोन्स जे आहेत ते जेव्हा आपण अभ्यासतो त्यावेळेला आपण 5 प्रकारचे हार्मोन्स अभ्यासतो. त्याच्यामध्ये ऑक्झिन एक महत्त्वाचा आहे. ऑक्झिन आहे, जिब्रेलिन्स आहे, सायटोकायनिन आहे, इथिलिन आहे आणि ॲब्सिसिक ॲसिड आहे. ही पाचही जी संप्रेरक आहेत ही तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यासायची आहेत, कारण त्याच्यावरती आयोगाने परत परत प्रश्न विचारले. मग याच्यापैकी ऑक्झिन जे आहे, ऑक्झिनचंच एक कृत्रिम रूप आहे 2,4-D. हे 2,4-D काय करतं तर तणनाशक म्हणून हे काम करतं. जनरली हे एकदलीय वनस्पतींमध्ये वापरलं जातं. एकदलीय वनस्पतींमध्ये असणारं जे द्विदलीय तण आहे ते नाहीसं करण्यासाठी किंवा नष्ट करण्यासाठी म्हणून हे 2,4-D वापरलं जातं. ठीक आहे. तर हे एक हर्बिसाइड आहे म्हणजे तणनाशक आहे, जे विशेषतः रुंद पानांची तण जी असतात ती नियंत्रित करण्यासाठी वापरलं जातं. मका, गहू, सोयाबीन, ऊस, गवताळ प्रदेशांमध्ये, त्याचबरोबर लॉन आणि जलमार्गांमध्ये देखील हे वापरलं जातं. कृत्रिम वनस्पती संप्रेरक ऑक्झिन म्हणून हे काम करतं, ज्याच्यामुळे तणाची जी अनियंत्रित वाढ आहे ती होऊन ते मरतात आणि मीठ किंवा एस्टर आणि ॲसिड अशा विविध स्वरूपामध्ये हे आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. तर 2,4-D लक्षात ठेवा. आता हे दोन प्रश्न आपण तणनाशकांशी रिलेटेड पाहिले. आता मूळ मुद्दा जो आहे आपला वनस्पती रोग आणि रोगकारक, तिकडे येऊयात आपण आणि ट्रिक्स पाहायला सुरुवात करूयात. सो सगळ्यात पहिला प्रश्न कंबाईंड ग्रुप बी प्री 2018ला विचारण्यात आलेला प्रश्न घेतलाय मी. लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो या नावाने ओळखला जाणारा वनस्पती रोगास खालीलपैकी कोणती फंगल जैविक वनस्पती कारणीभूत आहे? लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो कशामुळे होतो असं त्यांनी विचारलेलं आहे. तर लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो जो आहे तो होतो फायटोफ्थोरा इन्फेस्टन्समुळे. फायटोफ्थोरा इन्फेस्टन्स. ठीक आहे. मग आता आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. उत्तर तर तुमच्या लक्षात आलं, मग आता आपल्याला लक्षात काय काय ठेवायचं? लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो कशामुळे होतो? फायटोप्थोरा इन्फेस्टन्समुळे.
मग बाकीचे तीनही आपण पाहणार आहोत. तर थोडीशी आधी माहिती पाहूयात. बटाट्यावरचा उशिरा येणारा करपा असं सुद्धा त्याला म्हटलं जाईल, लेट ब्लाईट असं म्हटलं जातं. हा फायटोप्थोरा इन्फेस्टन्स या नावाच्या बुरशीसारख्या रोगजनकामुळे होतो, जो पाने आणि बटाट्याच्या कंदांवरती जलद गतीने पसरणारा आहे. तपकिरे ते काळे डाग याच्यामुळे पडतात, पानं सडतात आणि कंद खराब होतात. तर इथे मी त्याचं चित्र पण तुम्हाला दिलेलं आहे की कशा पद्धतीने हा आजार दिसतो. मग आता तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं आहे, तुम्ही लहान मुलांची ती पोयम ऐकली असेल, आलू का चालू बेटा कहाँ गए थे, बैंगन की टोकरी में सो रहे थे. आता काय झालं, आलू लेट झाला ना, पोटॅटो लेट झालाय घरी यायला, म्हणून त्याची आई त्याला विचारतीये, आलू का चालू बेटा इतनी लेट कहाँ गए थे. लाईट पण गेली आहे, इतनी लेट कहाँ गए थे, लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो, आलू का चालू बेटा कहाँ गए थे इतनी लेट. लक्षात आलं? आता तो काय म्हणतोय, मी कुठे गेलो होतो? तो म्हणतो बैंगन की टोकरी में नाही, तो म्हणतो फायटोप्थोरा इन्फेस्टन्स, फायटोप्थोरा इन्फेस्टन्स. लक्षात कसं ठेवायचं, आलू का चालू बेटा कहाँ गए थे इतनी लेट, फायटोप्थोरा इन्फेस्टन्स में, फायटोप्थोरा इन्फेस्टन्स में असं म्हणायचं, लक्षात राहून जातं. माझ्या तरी राहिलं, तुमचं पण राहून जाईल. ठीक आहे. आता हा झाला लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो. त्याच्यानंतर इथे दिलेले दुसरे ऑप्शन जे आहेत तीन, त्याच्यामध्ये दिलेली होती एक पायथियम स्पेसीज. पायथियम स्पेसीज जर आपण पाहिली तर ही बुरशीसारखी दिसणारी वॉटर मोल्ड्स म्हणून ओळखली जाणारी सूक्ष्मजीव प्रजाती आहे. ती काय करते, वनस्पतींच्या मुळांना आणि खोडांना नुकसान पोहोचवते. विशेषतः ज्यावेळेला रोपं उगवतात त्यावेळेला डॅम्पिंग ऑफ आणि रूट रॉट ज्याला आपण म्हणतो, मुळं कुजणं, यासारखे रोग हे निर्माण करते. मग लक्षात कसं ठेवायचं, आपले पाय जर जास्त वेळ पाण्यामध्ये राहिले तर काय होतं, आपले पाय जर पाण्यामध्ये राहिले तर ते असे वेगळे होतात ना, असे कुजल्यासारखे होतात. ठीक आहे. मग मुळं कुजतात, पाय कुजतात, मुळं कुजतात, कशात राहतात, पाण्यामध्ये. सो पायथियम, पाय कुठे आहेत, वॉटरमध्ये, वॉटर मोल्ड्स म्हणून ओळखली जाणारी ही प्रजाती आहे. याच्यामुळे रूट रॉट म्हणजेच मूळ कुजणं हा आजार होतो. ठीक आहे. सो लक्षात ठेवायला हे सोपं होतं पायथियम. त्याच्यानंतर अल्ब्युगो कॅन्डिडा, अल्ब्युगो कॅन्डिडा ही एक बुरशीसारखाच सूक्ष्मजीव आहे. पांढऱ्या तांबड्या रोगास कारणीभूत आहे. व्हाईट रस्ट ज्याला म्हटलं जातं, तर पांढऱ्या तांबड्या रोगासही कारणीभूत आहे. मोहरी, कोबी यांसारखे जे ब्रासिका कुटुंबातली पिकं असतात, मोहरी, कोबी ही, तर याच्यावरती हे हल्ला करतं, ज्याच्यामुळे पानांवरती पांढरे फोड येतात. ठीक आहे. तर आपल्याला माहिती आहे ना, कँडी असते, कँडी, मग ती कँडी जनरली चॉकलेटवाली कँडी असते. आपण लक्षात ठेवताना आपली कँडी कशाची, मोहरी आणि कोबीवाली कँडी आहे. का? कारण आपल्याला हेल्दी हेल्दी खायचं आहे ना. सो मोहरी आणि कोबीवाली आपली व्हाईट व्हाईट कँडी, मोहरी आणि कोबीवाली आपली white white candy, white rust कॅन्डिडा, अल्ब्युगो कॅन्डिडा आणि त्याच्यानंतर मोहरी आणि कोबी, व्हाईट रस्ट, मोहरी आणि कोबी, अल्ब्युगो कॅन्डिडा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जो ऑप्शन होता याच्यामध्ये दिला तो कोलिटोट्रायकम असं ते आहे, कोलिटोट्रायकम. ठीक आहे, तर ते काही ठिकाणी कोलिटोट्रिचम असं पण येईल, कोलिटोट्रायकम असं पण येईल. स्पेलिंग लक्षात ठेवण्याशी मतलब आहे आपल्याला. कोलिटोट्रायकम जर आपण पाहिलं तर ही बुरशींचीच प्रजाती आहे. जगभरातील पिकांमध्ये याच्यामुळे अँथ्रॅकनोज नावाचा गंभीर आजार जो आहे किंवा गंभीर रोग जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्ये काय होतं, फळं, पानं आणि खोडं याच्यावरती काळे पाणीदार डाग पडतात, मोठं आर्थिक नुकसान होतं. विशेषतः उष्ण आणि दमट हवामानामध्ये ही बुरशी जी आहे ती वेगाने पसरते. कुठे कुठे केळी, स्ट्रॉबेरी, पपई सारख्या पिकांवरती ती परिणाम करते. आता लक्षात काय ठेवायचं, तुम्हाला सर्दी वगैरे असली किंवा लहान बाळाला सर्दी असली तर घरातले म्हणतात केळी देऊ नको हा, आंबट फळं देऊ नको हा, का तर त्याची सर्दी वाढेल, खोकला वाढेल. ठीक आहे, मग आता आपण लक्षात कसं ठेवायचं, काल तर कम खाल्ली म्हणजे कमीच खाल्ली मी, काल तर कम खाल्ली होती तरी पण आता नोज गळतंय, काल तर कम खाल्ली पण तरी पण आता नोज गळतंय म्हणजे काय, कोलिटोट्रायकम का, कोलिटोट्रायकम काल तर कमी खाल्ली, काल तर कमी खाल्ली, कोलिटोट्रायकम काल तर कमी खाल्ली. शब्द थोडेसे वेगळे वाटतात, मला लक्षात राहिले तुमच्या पण लक्षात राहून जाईल. काल तर कमी खाल्ली काय काय, केळी, स्ट्रॉबेरी, पपई, पण तरीसुद्धा आता नोज गळतंय, अँथ्रॅकनोज, आता नोज गळतंय, अँथ्रॅकनोज, आता नोज गळतंय, अँथ्रॅकनोज. ठीक आहे, काल तर कमी खाल्ली केळी, पपई, स्ट्रॉबेरी, आता तर नोज गळतंय, अँथ्रॅकनोज. ठीक आहे, ज्यांना सायन्स सोपं जातं त्यांनी टाइम वेस्ट करू नका, ज्यांना अजिबात समजत नाही, ज्यांना खूप कठीण जातं लक्षात ठेवायला त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर बंची टॉप, बंची टॉप इझी आहे. बंची टॉप हा प्रश्न विचारले ग्रुप सी प्री 2018ला. बंची टॉप हा रोग विशेषतः कोणत्या पिकांमध्ये आढळतो, तर हा आढळतो आपल्याला केळीमध्ये. तर ज्यावेळेला पण मी बंची टॉप म्हणते ना, I don't know why, but मला ते केळीचं जे फूल असतं ना तेवाला इमॅजिन होतं, ज्याच्या डोक्यावरती असा एक छानसा हे घातलेला असतो, काय म्हणतात, क्राऊन घातलेला असतो तेवाला. इथे मी तो एक फोटो पण घेतलाय. ठीक आहे, तर हा असा क्राऊनसारखं दिसतंय. ठीक आहे, तर टॉपला बंची टॉप, याला मी बंची टॉप असं म्हणते, तो ॲक्च्युली हा बंची टॉप नाही आहे. अशा पद्धतीने त्या केळीच्या पिकावरती हा रोग आढळून येतो. गंभीर विषाणूजन्य रोग आहे जो केळी बंची टॉप व्हायरसमुळे होतो, BBTVमुळे तो होतो. ठीक आहे, तर बंची टॉप लक्षात ठेवायला इझी आहे. त्याच्यानंतर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी कोणत्या रोगनाशकाचा वापर करतात? मी आत्ताच सांगितले की काही कीटनाशक, रोगनाशक याच्यावरती आलेले प्रश्न पण मी घेतलेत. तर ग्रुप सी प्री 2019ला हा प्रश्न आलेला. तर ज्यावेळेला भुरी रोग होतो, भुरी, भुरी म्हणजे असतो माइल्ड्यू. ठीक आहे, माइल्ड्यू, पावडरी माइल्ड्यू हा जो रोग असतो तर याच्यावरती बोर्डो मिश्रण आणि सल्फर हे जे औषधं आहेत ही वापरली जातात, ही रोगनाशकं वापरली जातात. मग थोडक्यात आपण भुरी रोग काय समजून घेऊयात. पावडरी माइल्ड्यू असं ज्याला म्हटलं जातं तर याच्यावरती सल्फर गंधक पण औषध म्हणून वापरलं जातं. त्याचबरोबर तांबे म्हणजे कॉपर आधारित जी काही बुरशीनाशकं आहेत ती प्रभावी मानली जातात. त्याचबरोबर दूध आणि पाण्याचे द्रावण म्हणजे बॅसिलस सबटिलिस, त्यानंतर अँफेलोमायसेस क्विस्क्वालिस सारखे जैविक पदार्थ जे पर्याय जे आहेत ते वापरता येतात. यांसोबतच पिकांची फेरपालट केली जाते, पोटॅशयुक्त खतांचा वापर केला जातो आणि ज्यावेळेला रोगाची लक्षणं दिसू लागतात तर बाधित झालेली पानं जी आहेत ती काढून टाकतात. हा पावडरी माइल्ड्यू आहे ना, हा बऱ्याचदा द्राक्षावरती आढळतो पहा. ठीक आहे, मग याच्यासाठी काय केलं जातं, एकतर गंधक तर आहेच, सल्फर प्लस बोर्डो मिश्रण. बोर्डो मिश्रण म्हणजे काय असतं तर कॉपर सल्फेट आणि चुना, कॉपर सल्फेट आणि चुना हे असतात. ठीक आहे, तर हे दोन्ही याच्यावरती परिणामकारक आहेत. तर फळभाज्या त्याच्यानंतर फळबागांवरील बुरशी नियंत्रणासाठी हे वापरलं जातं. आयोगाने द्राक्षावरचा माइल्ड्यू विचारलेला आहे यापूर्वी. ठीक आहे, पुढे येईल कुठेतरी तो पण प्रश्न. तर भुरी रोग म्हटलं की सल्फर आणि बोर्डो मिश्रण. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे ग्रुप बी प्री 2020ला विचारलेला आहे, खालीलपैकी कोणत्या रोगामुळे झाडाच्या पानातील हरितद्रव्य नष्ट होऊन झाडाची पाने जी आहेत ती आकुंचन पावतात? असं कुठलं हे आहे रोग आहे ज्याच्यामुळे झाडाच्या पानातलं हरितद्रव्य नष्ट होतं आणि त्याच्यामुळे झाडाची पानं जी आहेत ती आकुंचन पावतात. आता इथे पहा, ॲटलिस्ट इथे तुम्हाला smut of jar, citrus canker हे दोन ऑप्शन तर एलिमिनेट होतात कारण हे त्याच्याशी रिलेटेड नाही आहेत. मोझॅइक डिसीज ऑफ टोबॅको जो आहे याच्यामध्ये असं होतं की झाडाच्या पानातली हरितद्रव्य जी आहेत ती नष्ट होतात आणि त्याच्यामुळे झाडाची पानं जी आहेत ती आकुंचन पावतात. ठीक आहे, तर हा व्हायरस आहे टोबॅको मोझॅइक व्हायरस, TMV नावातच आहे, त्यामुळे इथे काय वेगळं डोकं लावायची गरज नाही आहे. टोबॅको मोझॅइक व्हायरस जो आहे याच्यामुळे काय होतं, टोबॅको मोझॅइक डिसीज होतो. ठीक आहे, आणि हा खूप वेळा विचारला गेलेला आहे, हा कॉमनली खूप वेळा आपल्या वाचनात पण येतो, त्यामुळे तो लक्षात राहू शकतो तुमच्या. तर यात काय होतं, पानांवरती पिवळे हिरवे ठिपके मोझॅइक पॅटर्न जे आहेत ते दिसतात, पाने याची वेडीवाकडी होतात, वाढ खुंटते, उत्पादनात घट येते. हा विषाणू जो आहे हाताळणी, दूषित अवजारे आणि सिगारेटच्या संपर्कातून सहज पसरतो. तरी जर लक्षात ठेवायला अवघड जात असेल तर तुम्ही लक्षात कसं ठेवू शकता की तंबाखू खाल्ल्यानंतर मज्जा येते, ठीक आहे, मज्जा मज्जा येते, पण नंतर रोग होतो ना, तंबाखूची मज्जा येते पण रोग होतो, टोबॅको मोझॅइक व्हायरस. ठीक आहे, त्याच्यानंतर सायट्रस कँकर याच्याच ऑप्शनमध्ये दिलेला आणि सायट्रस कँकर तर बापरे बाप आयोगाचा इतका फेवरेट आहे ना, आयोगाने भयानक वेळा प्रश्न विचारला. सो सायट्रस कँकर काय, लिंबूवर्गीय देवीरोग आहे, झॅन्थोमोनास सायट्री या जीवाणूमुळे हा होतो आणि लिंबूवर्गीय पिकांवरती जसं लिंबू, संत्री, मोसंबी यांच्यामध्ये होणारा हा एक जीवाणूजन्य रोग आहे ज्याच्यामुळे पाने, फांद्या आणि फळांवरती पिवळ्या कडा असलेली तपकिरी मस्यासारखे डाग पडतात, ज्याच्यामुळे अकाली फळगळ होते. तर इतकं लक्षात ठेवायची गरज नाही, मी जस्ट इन्फॉर्मेशन आहे म्हणून शेअर केली आहे. तुम्हाला आत्तापर्यंत कुठला रोग होतो आणि त्याचा रोगकारक या टाईपमध्येच क्वेश्चन्स विचारलेले आहेत. मग आता लक्षात कसं ठेवायचं? लिंबूवर्गीय फळांमध्ये असणारे ॲसिड कुठलं असतं? सायट्रिक ॲसिड, हे तर आपल्याला तोंडपाठ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ते एक सॉन्ग आहे पहा, लिंबू मला मारीला ग लिंबू मला मारीला. मग हा लिंबू कोणाला मारलाय? मोनाला मारलाय, झॅन्थोमोनाला मारलाय. झॅन्थोमोनाला सायट्रिकवाला लिंबू मारला, झॅन्थोमोनाला सायट्रिकवाला लिंबू मारला. सो सायट्रस कॅन्कर, झॅन्थोमोनास सिट्री. ठीक आहे, असं लक्षात राहील, लक्षात राहते, लक्षात ठेवा तुम्ही, होऊन जाते पाठ. त्याच्यानंतर ज्वार स्मट, ज्वारीवरचा जो स्मट आजार आहे, स्मट ऑफ ज्वार, हा ज्वारीवर येणारा एक बुरशीजन्य रोग आहे ज्याच्यामुळे धान्याच्या जागी काळ्या पावडरसारख्या बुरशीचे गठ्ठे जे आहेत, सोरी जे आहेत ते तयार होतात आणि उत्पादनामध्ये मोठी घट होते. Kernel smut, cover kernel smut असं सुद्धा याला म्हटलं जातं. आता इतकं लक्षात ठेवायचं नाही आहे, तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, याच्यासाठीचा कारक कुठला आहे, कुठली बुरशी आहे, तर ती आहे पॅसिलोथिका सोरघी. सोरघी हा शब्द परत परत विचारला जातो ज्या वेळेला ज्वारीचा आजार येतो, सोरघी. ठीक आहे, तर सोरघी, पोरगी, ज्वारी आणि सॉरी. सोरघी, पोरगी, ज्वारी आणि सॉरी. पोरगी म्हटलं की सॉरी म्हणावं लागतं. सो सोरघी आणि पोरगी, पोरगी सोरगी सारखं सॉरी सॉरी म्हणायला लावते, ज्वारी आणि सॉरी असं लक्षात ठेवलंय मी. हे मी बसल्या बसल्या जस्ट गप्पा मारताना वगैरे, म्हणजे लिंबू सुद्धा जो आहे ना, तर जेव्हा पण घरामध्ये लिंबू दिसतो ना, झॅन्थोमोनास, झॅन्थोमोनास सिट्री, सिट्राय, वेगळे वेगळे, म्हणजे काही ठिकाणी सिट्री दिलेलं असतं, काही ठिकाणी सिट्राय दिलेलं असतं, सायट्रस कॅन्कर, तर हे शब्द लिंबू दिसलं की आलं पाहिजे. ज्वारीची भाकरी हातामध्ये घेतलं की सोरघी हा शब्द आला पाहिजे डोक्यामध्ये. ठीक आहे, आणखी एक दोन आहेत परप्युरिया, ते पण सांगते पुढे गेल्यानंतर. ठीक आहे, सो सोरघी, पोरगी, ज्वारी आणि सॉरी. ठीक आहे, हा लक्षात राहून जाईल. त्याच्यानंतर आहे रायझोक्टोनिया. रायझोक्टोनिया एक प्रकारचा बुरशीजन्य रोग आहे जो विविध पिकांना जसं ज्वारी, आले, हळद, सोयाबीन, डाळिंब यांना लागतो. याच्यामध्ये मुळं कुजतात म्हणजे रूट रॉट, त्याच्यानंतर कंद सोडणे, मररोग म्हणजे स्मट, अशा प्रकारचे रोग जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये पिकांचं मोठं नुकसान होतं. रायझोक्टोनिया सोलॅनी, रायझोक्टोनिया सोलॅनी सोललं जाते. ठीक आहे, मुळं वगैरे जे आहे ते सोललं जाते, रायझोक्टोनिया सोलॅनी. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणता, पुढचा प्रश्न जो आहे ग्रुप बी प्री 2021चा आहे, खालीलपैकी कोणता कारकजीव गव्हावरील तांबेरा रोगासाठी कारणीभूत आहे? हा पण आयोगाचा फेवरेट आहे, 3-4 वेळा झाला विचारून. गव्हावरचा तांबेरा कुठला आहे? Puccinia graminis, Puccinia graminis, Puccinia graminis, गव्हावरचा तांबेरा, असं लक्षात ठेवलंय मी ते. ठीक आहे, पक्षिनिया ग्रामीण, ग्रामीण पक्षी जे असतात ना गव्हावरती तांबेरा पसरवतात की गव्हावरती बसतात सतत, ते गहू खातात ना फार जास्त. सो असं इमॅजिन करा की म्हणजे तांबेरा पण लक्षात ठेवू शकता किंवा गव्हावरती एक तांबा ठेवलाय त्याच्यावरती सारखे पक्षी येऊन बसतात. ठीक आहे, मग आता इथेच दुसरी ट्रिक लगेच इथे येते. गव्हावरचा तांबेरा, पक्षिनिया ग्रामिनीस, ग्रामीण पक्षी गव्हावरच्या तांबेरावरती बसतात. का बरं बसतात? त्यांना ज्वारीची पुरी खाता येत नाही, त्यांना ज्वारीची पुरी खाता येत नाही का? पक्षिनिया परप्युरिया ज्वारीच्या पिकावरती गंज रोग आणते. पक्षिनिया ज्वारीची पुरी खाता येत नाही का? पक्षिनिया परप्युरिया, परप्युरिया हा जो आहे हा कुठे येतो? ज्वारीवरती येतो. पक्षिनिया परप्युरिया ही एक बुरशी ज्वारीच्या पिकावरती रस्ट रोग आणते ती. तर मग पक्षिनिया ग्रामिनीस, पक्षिनिया परप्युरिया, ठीक आहे. ग्रामिनीस म्हटलं की तांबेरा, परप्युरिया म्हटलं की ज्वारीची पुरी, ठीक आहे, असं लक्षात ठेवू शकता. आणि मग इथे दिलेले दुसरे जे आहेत ऑप्शन, आता याचं उत्तर काय होतं? पक्षिनिया ग्रामिनीस ट्रिटिकाय असं पण दिलं जातं. हा पूर्ण शब्द जर पाहिला म्हणजे पूर्ण नाव जर पाहिलं त्याचं पक्षिनिया ग्रामिनी ट्रिटिकाय. आता पक्षिनिया ग्रामिनी ट्रिटिकाय ठीक आहे, पण दुसरा ऑप्शन काय होता? झॅन्थोमोनस सिट्री. परत आला लिंबू मारला झॅन्थोमोनसला, झॅन्थोमोनाला लिंबू मारलं, ठीक आहे. आणि citric acid, so citrus, citrus canker हा आपण पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये असं दिसतो पहा, अशी लिंब दिसतात आपल्याकडे काही. सो असं लिंबू कधीही घरात दिसलं, असं नाही दिसलं, नॉर्मल जरी दिसलं तरी झॅन्थोमोनस सिट्री तुमच्या डोक्यात आलं पाहिजे, सायट्रस कँकर डोक्यात आलं पाहिजे. लिंबू मला मारिला, कंकर मारतो की नाही आपण, खडे मारतो, तसं लिंबू मला मारिला. त्याच्यानंतर पक्सिनिया परप्युरिया आता लक्षात राहिलं असेल. पक्सिनिया परप्युरिया ही एक बुरशी आहे, ज्वारीच्या पिकावरती गंज आणते, रस्ट आणते. यामुळे पानांवरती जांभळ्या तपकिरी रंगाचे ठिपके पडतात आणि प्युस्ट्युल्स म्हणजे स्पोर्स जे पुंजके आहेत ते तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग याच्यानंतर उरला कोण इथे दिलेला, तो उरला म्हणजे प्लाझ्मोपारा व्हिटिकोला. कोको कोला माहिती आहे कसा असतो? थंड थंड. व्हिस्की कशी असते? थंड थंड. व्हिस्की म्हटलं की काय आठवलं पाहिजे? द्राक्षे. सो प्लाझ्मोपारा व्हिटिकोला, व्हिटिकोला व्हिस्कीकोला, व्हिटिकोला द्राक्षाच्या वेलीवरती डाउनी माइल्ड्यू, डाउनी माइल्ड्यू, द्राक्षेच्या वेलीवरती डाउनी माइल्ड्यू हा विचारून झाला आयोगाचा. प्लाझ्मोपारा व्हिटिकोला, प्लाझ्मोपारा व्हिटिकोला किंवा प्लाझ्मोपोरा पण म्हणू शकता तुम्ही. पोराला व्हिटिकोला, पोराला व्हिस्कीकोला पाजली, द्राक्षांची व्हिस्कीकोला पाजली, डाउनी माइल्ड्यू असं लक्षात ठेवायचं आहे ते. त्याच्यानंतर येतो, आता हा आजार नाही आहे पण हा प्रश्न रिसेंटली विचारलेला होता ग्रुप सी प्री 2021ला. व्हाईट बटन मशरूमचं वैज्ञानिक नाव काय आहे म्हणून हा प्रश्न मी घेतलाय. व्हाईट बटन मशरूमचं वैज्ञानिक किंवा जीवशास्त्रिक संबोधन जे आहे ते आहे अगॅरिकस बायस्पोरस, अगॅरिकस बायस्पोरस. कारण ही एक महत्त्वाची मशरूम आहे, सर्वात लोकप्रिय असणारी, कमी कॅलरी असणारी आणि पोषक तत्वांनी युक्त असणारी मशरूम आहे, ज्याच्यापासून प्रथिने, त्याच्यानंतर व्हिटॅमिन डी आणि B12 भरपूर प्रमाणामध्ये मिळतं, म्हणून हे इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर ही जी मशरूम आहे ही कर्करोग आणि हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असलेली आपल्याला पाहायला मिळते. सो ही जी मशरूम आहे तिचं नाव काय? अगॅरिकस बायस्पोरस. आता हा प्रश्न ऑलरेडी येऊन गेलाय, रिपीट होऊ शकतो प्रीला किंवा मेन्सला, म्हणून हा घेतलेला आहे. ठीक आहे, किंवा यावेळेला आयोग काय करेल, तुम्हाला विचारेल अगॅरिकस बायस्पोरस म्हणजे काय, तर ते असेल व्हाईट बटन मशरूम. त्याच्यानंतर पुढचा वनस्पती रोग आणि रोगकारकाच्या जोड्या लावा. ग्रुप बी प्री 2024 आत्ता रिसेंटली झालेली जी प्री आहे त्याच्यावरती तिथे हा प्रश्न विचारलेला. आता पहा आयोगाने काय काय विचारलंय, गव्हाची सुटी काजळी विचारली आहे, गव्हाच्या खोडावरचा काळा तांबेरा विचारलाय, भुईमुगाच्या पानावरचा टिक्का विचारलाय, हळदीच्या पानावरचा ठिपका विचारलाय. आता याच्यातलं मला बाकी काही माहिती नसेल, मला इतकं तर माहिती आहे ना की गव्हावरचा जो काळा तांबेरा आहे हा पक्षिणीय ग्रामीणीसमुळे होतो, कारण ग्रामीण पक्षी येऊन बसतात गव्हावरच्या तांब्यात. सो 2ला 4 पाहिजे मला, 2ला 4 असणारी एकच जोडी आहे, माझं उत्तर येऊन जातं. ठीक आहे, म्हणजे तुमचे PYQ जरी असले तरी असे प्रश्न सुटतात. आता उरतात बाकीचे, गव्हाची सुटी काजळी, गव्हाची सुटी काजळी याच्यासाठी काय आहे, उस्टिलॅगो सेगेटम, उस्टिलॅगो सेगेटम. मग तुम्ही काय म्हणायचं माहिती का, गव्हाची सुट्टी काजळी विकायची आहे तर उष्टी संगे, उष्टी लेलो, उष्टी लेलो, उष्टी लेलो संगे गव्हाची सुट्टी काजळी पण लेलो. उष्टी लेलो म्हणजे जे काही उष्ट आहे ते लेलो, उष्टी लेलो, उष्टी लेलो संगे संगे गव्हाची सुटी काजळी पण लेलो. म्हणा 2-3 वेळा म्हणा, पाठ होऊन जातात हे आजार, माझे असेच पाठ झालेत. उष्टी लेलो, उष्टी लेलो संगे संगे गव्हाची सुटी काजळी लेलो असं म्हणायचं. त्याच्यानंतर गव्हाच्या खोडावरचा काळा तांबेरा, पक्षिनिया ग्रामिणीस गव्हावरचा तांबेरा, ज्वारीवरी ज्वारीची पुरी, ज्वारीवरचा परप्युरिया. ठीक आहे, भुईमुगाचा टिक्का आता पहा, सर्कोस्पोरिडियम परसोनॅटम, 2-3 वेळा विचारून झाला आयोगाचा. आता काय, सरग्गपोरी सोन्यासारख्या भुईमुगावर टिक्का पडलाय, सरग्गपोरी सोन्यासारख्या भुईमुगावर टिक्का पडलाय, सर्कोस्पोरिडियम परसोनॅटम भुईमुगावरचा टिक्का, सरग्गपोरी पर सोन्यासारख्या भुईमुगावरती टिक्का पडलाय, सो परसोनॅटम भुईमुगावर टिक्का, परसोनॅटम भुईमुगावर टिक्का असं. आणि हळदीच्या पानावरचा ठिपका टॅफ्रिना मॅक्युलान्स. लग्न कुठे होतात? लॉन्समध्ये होतात. ठीक आहे, लॉन्समध्ये होतात. लग्नामध्ये काय लागते? हळद लागते. आणखी काय लागते? मेहंदी लागते. मेहंदीच्या पानावर, मेहंदीच्या म्हणायचं, हळदीच्या पानावर टॅफ्रिना मॅक्युलान्स असं म्हणायचं. हळदीच्या पानावर टॅफ्रिना मॅक्युलान्स म्हणा, 2-3 वेळा गाणं पाठ होऊन जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर परत एकदा आला का भुईमुगावरचा टीका रोग कशामुळे होतो? ग्रुप सी प्री 2024ला. हे पहा ना, इथे ग्रुप बी प्री 2024ला प्रश्न विचारलाय आयोगाने आणि त्याच्यानंतर लगेच ग्रुप सी प्री 2024ला प्रश्न विचारलाय आयोगाने. सो तुम्ही विचार करा की प्रश्न रिपीट होतात सायन्सचे काही. भुईमुगावरचा टीका रोग कशामुळे होतो? सरग्गपोरी सोन्यासारख्या भुईमुगावर टिक्का झाला, सर्कोस्पोरा आहे का पर्याय क्रमांक 2? येस. मग आता बाकीचे 3 पाहून घेऊयात. याच्यातला पक्षिनिया माहीत झाला, पक्षिनिया ग्रामिणीस गव्हावरचा तांबेरा, पक्षिनिया परप्युरिया ज्वारीची पुरी. त्याच्यानंतर कोलिटोट्रायकम पाहिला, येस पाहिला आपण. परत एकदा पाहूया. भुईमुगावरचा टिक्का बुरशीजन्य रोग आहे ज्याच्यामुळे पानावर तपकिरी रंगाचे गोल ठिपके येतात, सर्कोस्पोरा परसोनॅटम याच्यामुळे हा होतो. त्याच्यानंतर कोलिटोट्रायकम बुरशीची प्रजाती अँथ्रॅकनोज. काल तरी कम खाल्ली ना केळी द्राक्षे पपई, सॉरी केळी स्ट्रॉबेरी पपई, पण आता तरी नोज तरी आता नोज गळते, अँथ्रॅकनोज हा गंभीर आजार होतो, अँथ्रॅकनोज. त्याच्यानंतर पक्षिनिया ग्रामिणीस गव्हावरचा तांबेरा, काळा गंज, ब्लॅक रस्ट म्हणून ज्याला ओळखलं जातं. आणि त्याच्यानंतर हा लक्षात ठेवा फ्युसॅरियम विल्ट हा विचारला जाईल, मररोग, विल्ट म्हणजे मररोग असतो. तर झाडाची पानं अन्नवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो ज्याच्यामुळे पानं पिवळी पडून सुकतात. ठीक आहे. टोमॅटो, वांगी, केळी, रताळे याच्यामध्ये हा होतो फ्युसॅरियम विल्ट, फ्युसॅरियम विल्ट आणि फ्युसॅरियम हेड ब्लाइट, हेडलाईट असं लक्षात ठेवू शकता. गहू आणि बार्लीसारख्या धान्यांच्या कणसावरती होतो फ्युसॅरियम हेड ब्लाइट. त्याच्यानंतर रिसेंटली झालेली राज्यसेवा पूर्व 2025मध्ये परत सायट्रस कँकर हा रोग कोणत्या रोगजनकामुळे होतो विचारलाय. आता पहा, आतापर्यंत आपण झॅन्थोमोनस सायट्री पाहिला, सायट्रस कँकर पाहिला आणि तिथे आपण पाहिलेला हा कशामुळे होतो, तर हा एक जीवाणू आहे, झॅन्थोमोनस सायट्री हा जो आहे तो जीवाणू आहे, त्याच्यामुळे हा रोग होतो. सो पर्याय क्रमांक 1 असेल याचं उत्तर. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे तर जेवढे वनस्पती रोग आणि रोगकारक यांच्यावरती आलेले प्रश्न आहेत ते आपण इथे पाहिलेले आहेत. ठीक आहे, ओके. मेन्सचा एक प्रश्न राहिला, सो सॉरी. ज्या काही रिसेंटच्या मेन्स झाल्या 2023 आणि 24च्या, याच्यामध्ये ग्रुप सी मेन्स 2023ला I think 17 डिसेंबरला झालेला पेपर आहे. याच्यामध्ये अगेन वनस्पती रोग आणि कारक जीव यांच्या जोड्या विचारल्यात, याच्यामधली अयोग्य जोडी ओळखा म्हणून प्रश्न विचारला. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये लिंबूवर्गीय कँकर झॅन्थोमोनस सायट्री माहिती आपल्याला, हे बरोबर आहे. गव्हावरचा तांबेरा पक्षिनिया ग्रामिणीस ट्रिटिकाय हे पण बरोबर आहे. सर्कोस्पोरा परसोनॅटा काय, सरकपोरी सोन्यासारख्या भुईमुगावर टिक्का पडलाय, मग बाजरीचा अर्गट येईल का? नाही, म्हणून हे दिलं कॅन्सल. ऊसाचा लाल कुजरोग असतो कोलिटोट्रायकम फॅल्कॅटम, फॅल्कॅटम कोलिटोट्रायकम आपण जो पाहिला अँथ्रॅकनोज, याच्यातला जर कोलिटोट्रायकम फॅल्कॅटम असेल, फॅल्कॅटम, तर तो उसावरचा असतो कुजरोग, लाल लाल होतो ना ऊस, तर उसावरचा red rot of sugar cane, उसावरचा लाल कुजरोग. लक्षात कसं ठेवायचं माहिती का, फलकॅटम, ते ऊस कशामध्ये नेतात? ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये. ट्रॉलीचं फाळकं असतं पा पाठीमागचं जे काय असतं ते झाकण, त्याला म्हटलं जातं फाळकं. सो ट्रॉलीचं फाळकं फलकॅटम, त्याच्यामध्ये कसला वाला ऊस भरलाय? रेड रॉटवाला, ऊसाचा लाल कुज रोग, red rot of sugar cane. ठीक आहे, तर फाळकं काढून त्याच्यामध्ये कुठला ऊस भरलाय? लाल रोग झालेला, म्हणजे रेड रॉटवाला शुगर can ऊस जो आहे तो भरलाय, फलकॅटम. ठीक आहे, सो कोलिटोट्रायकम फलकॅटम ऊसावरचा लाल रोग, त्याच्यानंतर लाल कुज रोग. आणि मग बाजरीवरचा अर्गट काय असेल? तर बाजरीवरचा अर्गट कशामुळे होतो? क्लॅव्हिसेप्स फ्युसिफॉर्मिस, क्लॅव्हिसेप्स फ्युसिफॉर्मिस या बुरशीमुळे हा होतो. तर लक्षात कसं ठेवायचं, आपण म्हणतो ना माझे बायसेप्स ट्रायसेप्स बनणार आहेत, पण जर फक्त तुम्ही बाजरी खाल्ली तर ते कसे बनतील? भुसभुशीत, फुसफुसीत, <laughs> त्याच्यात काही हवा असणार नाही. ठीक आहे, तर क्लॅव्हिसेप्स, आता ट्रायसेप्स नाही आहेत, बायसेप्स नाही आहेत, क्लॅव्हिसेप्स आहेत. क्लॅव्हिसेप्स फुसिफॉर्मिस, फुसफुसवाले फॉर्म होतील तुमचे सेप्स, बायसेप्स, ट्रायसेप्स, असं लक्षात ठेवा. क्लॅव्हिसेप्स फ्युसिफॉर्मिस. ठीक आहे, तर ही एक बुरशी आहे ज्याच्यामुळे कणसातील दाण्यांची जागा कठीण, काळ्या आणि विषारी स्क्लेरोशिया नावाच्या गाठी घेतात. तर अशा पद्धतीने आपण सगळे रोग आणि त्याच्यावरच्या ट्रिक्स पाहिलेल्या आहेत. जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर आपला telegram channel join करा, तिथे तुम्हाला PDF मिळून जाईल. अँड then ज्या काही ट्रिक्स मी सांगितल्या त्या तुमच्या भाषेमध्ये तिथे तिथे लिहून घ्या. जिथे जिथे मी ट्रिक सांगितली तिथे तिथे तुमच्या भाषेमध्ये लिहून घ्या. हे मी लिहून पण देऊ शकले असते, मला काही म्हणजे जिथे जिथे मी ट्रिक सांगितली तिथे लिहून द्यायला मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण ज्यावेळेला ते आपण आपल्या लँग्वेजमध्ये लिहितो तर ते आपल्या जास्त चांगल्या पद्धतीने लक्षात राहतं, म्हणून ते मी लिहून नाही दिलेलं, जस्ट तोंडी सांगितले. सो तुम्ही काय कराल, लेक्चर पाहत पाहत रोग, त्याचा रोगकारक आणि त्याची ट्रिक जी आहे ती लगेच लिहून काढाल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर मला कमेंट करून तसं नक्की सांगा. पुढचे व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि त्याचबरोबर पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.